बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणामध्ये मंत्री धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांचं नाव आहे. त्यानंतर सर्व पक्षीयांकडून मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागलेली होती. मात्र आपला या प्रकरणाशी कोणताही संबंध नसून दोषींना शिक्षा झालीच पाहिजे अशी भूमिका घेत धनंजय मुंडेंनी राजीनामा देण्यास आधीच नकार दर्शवला. गुरुवारी तर बीडमध्ये पालकमंत्री अजित पवारांच्या अध्यक्षतेखाली DPDCची बैठक पार पडल्यानंतर धनंजय मुंडेंनी भगवानगडाचा रस्ता धरला आणि त्या ठिकाणीच मुक्कामही केला. त्यांनी भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांची भेट घेतली. भगवानगडाचा राजकीय कारणासाठी वापर करू नये अशी भूमिका असलेल्या नामदेव शास्त्रींची उलट भूमिका पाहायला मिळाली. महंतांनी पत्रकार परिषद घेत मुंडेंना पाठिंबा दर्शवलाय. मात्र त्यांच्या पाठिंब्यामुळे अनेक तर्कवितर्क लढवण्यास सुरुवात झाली आहे. कारण भगवानगड म्हटलं म्हणजे समोर उभे राहतात ते नामदेव शास्त्री, तसंच नामदेव शास्त्री म्हणजेच वंजारी समाज असंही गणित आहे आणि त्यामुळे एक प्रकारे संपूर्ण वंजारी समाजच धनंजय मुंडेंच्या पाठीशी असल्याचं चित्र आता नामदेव शास्त्रींच्या पाठिंब्यानंतर स्पष्ट झालंय असं म्हटलं तरी हरकत नाही. आणि त्यामुळे धनंजय मुंडेंचं मंत्रीपद गेल्यास संपूर्ण वंजारी समाज हा मुंडेंसोबत जाऊन महायुती विरोधामध्ये जाणार की काय असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित होताना दिसतो आहे. दरम्यान नामदेव शास्त्रींनी dhananjay munde यांच्या बाबतीत नेमकं काय म्हटलेलं आहे ते आधी आपण पाहणार आहोत.
ज्या लोकांनी हे प्रकरण केलं, निगरून हत्या केली, त्यांची मानसिकता का बिघडली ही मीडियाने का नाही दाखवलं? कारण की अगोदर त्यांना जी मारहाण झालेली आहे ते पण दखल घेण्याजोगी आहे. खंडणीवर जगणारे हे नेते नाहीत ना, ज्याच्यावर मीडिया आज आक्षेप करतो. गेल्या 53 दिवस झाले तुम्ही मीडिया ट्रायल चालवलेत, त्याच्यामध्ये dhananjay munde खंडणी करून जगणारा माणूस किंवा गुन्हेगार नाही आहे ना, त्याला तुम्ही कायमस्वरूपी हेच ठरवताय ना तुम्ही, त्याची पार्श्वभूमी ती नाही आहे ना, तो त्यांचा खाजगी विषय आहे. मी सामाजिक स्तरावर तुम्हाला बोलतोय, गुन्हेगार नाही आहे धनंजय हे मी 100% सांगू शकतो. आणि गड त्याच्या पाठीमागं भक्कम उभा आहे. ज्या लोकांनी
बरं, नामदेव शास्त्रींच्या या पाठिंब्यानंतर धनंजय मुंडेंचाही आत्मविश्वास आता चांगलाच वाढलेला दिसतोय. बऱ्याच दिवसांपासून माध्यमांपासून अंतर ठेवणाऱ्या मुंडेंनीही आपली भूमिका मांडलेली आहे. तर ज्या वेळेला त्यांनी आपली ही भूमिका जाहीर केली, मांडली, त्यावेळेला ते काय म्हणाले तेही पाहूयात.
संतश्रेष्ठ भगवान बाबांना ऐश्वर्य संपन्न म्हणलं जातं आणि आज तो गड बाबांनी या ठिकाणी अशा संकटाच्या काळात, संघर्षाच्या काळात माझ्या पाठीमागं उभा आहे, याच्या बाबतीत त्यांनी वाच्यता केली, हे माझ्यासाठी फार मोठी शक्ती आहे.
इतकी मोठी शक्ती आहे की त्या शक्तीचं वर्णन मी शब्दात सांगू शकत नाही. एवढी मोठी शक्ती बाबांनी या ठिकाणी उभी केली आहे. जेवढी शक्ती उभी केलेली आहे तेवढी जबाबदारीसुद्धा बाबांनी या ठिकाणी सर्वसामान्य माणसाची जात पात धर्म पलीकडं जाऊन सेवा करणं हे जे वास्तविक या गडातून सुरू झालेलं आहे ते करणंसुद्धा फार मोठी जबाबदारी त्यांनी या गड उभा मागं करण्याच्या पुढे जबाबदारी पण टाकलेली आहे.
आणि या संदर्भामध्ये आपल्यासोबत अधिक चर्चा करण्यासाठी यावेळेला जोडले गेलेले आहेत जय भगवान महासंघाचे अध्यक्ष बाळासाहेब सानप. बाळासाहेब सानपजी, न्यूज प्लॅनेटच्या आजच्या चर्चेमध्ये आपलं स्वागत. बाळासाहेब सानप, आपण पाहिलेलं आहे की त्या ठिकाणी भगवान गडावरती येऊन थेटपणे महंतांची भेट घेण्यात आलेली होती आणि त्यानंतर मात्र धनंजय मुंडेंना आपला सर्वस्वी पाठिंबा असल्याचं जाहीर करण्यात आलेलं होतं. काय नेमकं भगवान गडावरती घडलं?
आज काल ज्यावेळी बीडची मीटिंग संपली आणि dhananjay munde साहेब यांनी भगवानगडाचं भगवान बाबांचं दर्शन घ्यायचं ठरवलं आणि काल अचानक रात्री मुंबईला जायचं होतं आणि भगवानगडावर भगवान बाबाचं दर्शन घेण्यासाठी ते अचानक ठरलं ते की बाबा आपण जाऊन आता दर्शन घेऊया. मंत्री झाल्यापासून ते भगवानगडावर गेले नव्हते, त्यामुळे वास्तविकता आहे की भगवान बाबावर त्यांची अफाट श्रद्धा आहे, अफाट. आणि त्या श्रद्धेपोटी भगवानगडावर जाऊन भगवान बाबाच्या समाधीचं दर्शन घ्यायचं आणि ती एक शक्ती, ती ऊर्जा त्या ठिकाणावरून महाराष्ट्रभर आम्ही घेऊन जातो. अशाच पद्धतीने मंत्री महोदय म्हणजे dhananjay munde साहेब तिथे गेले, रात्री दर्शन घेतलं, सकाळी दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्यावर तिथून ते मुंबईला गेले. मुंबईला वास्तविक याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकीय जे काही बोलणं झालं हे सामाजिक बोलणं झालं. मग तिथं ज्ञानेश्वर माऊलीच्या मंदिराचं काम चालू आहे, तिथं अनेक प्रकारचे सगळ्या विषयावर अन्नदान खूप मोठ्या प्रमाणात चालू असतंय, या सगळ्या विषयावर चर्चा झाली. परंतु महाराजांची आणि मुंडे साहेबांची कुठल्याही प्रकारची राजकीय चर्चा झाली नाही असं आमचं स्पष्ट मत आहे.
मात्र पाठिंबा जाहीर करण्यामागचं मग मुख्य कारण काय बाळासाहेब सानपजी?
आणि हे सगळं होत असताना नाही, पाठिंबा जाहीर करण्याचं कारण असं आहे की वास्तविक जर बघितलं महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने म्हणजे देशमुखांचा खून झाला आणि त्या खुनाच्या म्हणजे तो खून राहिला बाजूला, परंतु आमचं स्पष्ट मत आहे, महाराष्ट्रात पहिल्या स्टार्टला dhananjay munde साहेबांनी सांगितलं, संतोष देशमुखांचा जो खून झाला ते जे कुणी मारेकरी असतील त्या मारेकऱ्यांना जन्मठेप नाही, त्यांना फाशी झाली पाहिजे, हे dhananjay munde साहेबांचं वाक्य आहे. आणि अनेक वेळा ज्या ज्यावेळी मीडियाच्या समोर जावं लागलं त्या त्यावेळी प्रत्येक वेळी त्यांची भावना आहे, आम्ही कुठल्याही प्रकारे महाराष्ट्रातला बहुजन समाज किंवा वंजारी समाज कुठल्याही प्रकारे त्या आरोपीचं आम्ही समर्थन करत नाहीत. आणि समर्थन न करता सगळे आरोपी अटक झालेत, ते गुन्ह्यात जे लागतील ते सगळं जमा झालंय. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार झालेत. त्या ज्या ज्या मोमेंटमध्ये जे काम करतायत suresh dhas आमदार, त्यांचा राज्याच्या मुख्यमंत्र्यावर विश्वास आहे. मग धनंजय मुंडेचा राजीनामा मागण्याचं कारण काय, आमचा हा प्रश्न आहे.
बरोबर आहे, जे राजीनामा मागताय ते या संदर्भातलं उत्तर देऊ शकतील.
म्हणजे त्यांचा राजीनामा मागण्याचं काय कारण आहे?
मात्र बाळासाहेब सानपजी, तुम्ही म्हणतायत की त्या ठिकाणी पाठिंबा देण्यात गैर ते काय, मात्र एक प्रकारे ही देण्यात आलेली क्लीन चिट नाही का?
नाही, क्लीन चिट नाहीये. हे बघा, ज्यावेळी एखाद्या माणसावर अन्याय केला जातोय दिसतंय, आदरणीय नामदेव शास्त्री खूप थोर विचाराचे आहेत आणि खूप विचार करून ते बोलतात.
बर
ते कधीच असं बिलकुल कधीही केव्हाही कुठलंही काही बोलणं हे ते कधीच करत नाहीत. आणि ते जे बोललेत ते बोलले, त्यांचं एक वैशिष्ट्य आहे, जे मी बोललोय ते बोललो.
बर
परंतु अशा प्रकारचा अन्याय होत असताना तेही गेली 25 वर्षापासून गडाचं बघतायत आणि शास्त्री सुद्धा पण dhananjay munde साहेबाला ओळखतात.
बर
मग त्यांचं एवढंच म्हणणं होतं की dhananjay munde खंडणीच्या माध्यमातून खंडणी घेणं किंवा ह्या असले प्रकार करू शकत नाहीत, हा माझा विश्वास आहे.
बरं, पण यापूर्वी जे म्हटलं गेलेलं होतं की गडाचा वापर हा राजकीय करू नये, त्याचबरोबर राजकारणासाठी करू नये, मग आत्ता जी भेट झाली त्याकडे कुठल्या दृष्टीनं पाहावं?
त्यामुळं तेवढाच एक विषय होता. हे बिलकुलही राजकारण नाही. आदरणीय शास्त्री महाराजांनी जेव्हापासून त्या ठिकाणचं राजकीय भाषण बंद केलेलं आहे, आजही कुठल्या प्रकारचं भाषण नाही, आजही त्या गडाचा राजकीय वापर केला जात नाही.
बर.
परंतु त्या ठिकाणी एक भक्त, भगवानगडाचे भक्त आहेत, भगवान बाबाचे भक्त आहेत, ते भक्त त्या ठिकाणी येत असताना त्यांची त्या गडावर खूप भयानक श्रद्धा आहे, भगवान बाबावर श्रद्धा आहे आणि एकमेकाचं प्रेम की बाबा खरंच एखाद्या माणसावर अन्याय होत असेल
बर
आणि ते दिसतंय, अख्ख्या महाराष्ट्र डोळ्यांनी बघतोय, अख्खा महाराष्ट्र डोळ्यांनी बघतोय की खरंच आता dhananjay munde साहेबावर अन्याय व्हायला लागलाय. आमचं मत आहे, आम्ही या महाराष्ट्रातला बहुजन समाज अगदी व्यस्त झालेला आहे की सगळे आरोपी अटक आहेत, राज्याचे मुख्यमंत्र्यावर सगळ्यांचा विश्वास आहे, suresh dhas साहेबांचा आहे, जे आपले संतोषभाऊ देशमुख त्यांचे भाऊ आहेत त्यांचा राज्याच्या मुख्यमंत्र्यावर विश्वास आहे, तिथले पालकमंत्री अजितदादा आहेत, यांच्या पुढे जाऊन dhananjay munde साहेब काही करू शकत नाहीत. आणि हे सगळं माहीत असताना जाणीवपूर्वक वंजारी समाजाला टार्गेट करायचं, त्यांच्या अधिकाराला टार्गेट करायचं, त्यांच्यावर अन्याय करायचा, वेगळ्या वेगळ्या प्रकारचं काहीतरी भांडवल उभं करायचं आणि अशा प्रकारे हे सगळं होत असेल तर परमेश्वर पण आहेच ना हो, माणसातच परमेश्वर असतो. आणि परमेश्वराच्या लक्षात आलं की नाही बाबा हे कुठं चुकतंय, इथं कुठे राजकारण नाही, पण जर असं होत असेल तर पाठिंबा देणं, आशीर्वाद देणं काय चूक आहे.
पण मग विरोधक ज्या प्रकारचे आरोप करताना दिसत आहे त्या आरोपांमध्ये मग कितपत तथ्य आहे?
त्यामुळं वास्तविक जे
जसं तुम्ही म्हणालात की वंजारी समाजाचा आपण उल्लेख केलेला आहे, मात्र एखाद्या प्रकरणामध्ये एखादा समाज का गुरफटावा, का ओढला जावा, का त्या बाबतीतलं राजकारण व्हावं असं तुम्हाला वाटतं?
हे विरोध आज नाही करत साहेब, साहेब हे आज नाही आहे, जेव्हापासून मुंडे साहेब होते तेव्हापासून हे चालू आहे. ज्यावेळी आष्टी म्हणजे बीड लोकसभा मतदारसंघामध्ये suresh dhas उभा होते त्यावेळी आदरणीय लोकनेते मुंडे साहेब सुद्धा एकमेकाच्या विरोधात होते, त्यावेळी हे झालेलं आहे. वंजारी समाजाला टार्गेट करण्याचं काम आज नाही, गेली अनेक वर्षापासून करतात.
बर.
परंतु आता अनेक वेळा या विषयावर गेले, यांचे अधिकारी कसं काय झाले, बिंदू नामावलीचा काय विषय, जर हे सगळे विषय माहीत असले तर आपलं बोललं पाहिजे.
हां हां.
मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आव्हान करतो की जर खऱ्या अर्थाने हा वंजारी समाज कष्टकरी समाज आहे आणि भगवान बाबांनी आम्हाला एक संदेश दिलाय की जमिनी विका पण शिका, तो संदेश घेऊन महाराष्ट्रातला शेतकरी ऊसतोड कामगार रात दिवस कष्ट करतो आणि ते कष्ट करून मुलं शिकवतो, मुलं अभ्यास करतात.
बर.
आणि मला गर्व वाटतो जातीचा, ह्या महाराष्ट्रामध्ये कमीत कमी 100-150 IAS IPS अधिकारी वंजारी समाजातले आहेत. आणि एवढे मोठे अधिकारी असताना तरी तुम्ही त्या जातीला टार्गेट करायचं, त्यांना कुठेतरी असं उणे भावनेने बघायचं, हलकी जात समजायचं, आमच्या घरात घुसण्याची भाषा करायची, हे योग्य नाही ना, चांगलं नाही.
बरोबर आहे. म्हणजे एकंदरीतच आता महंत नामदेव शास्त्रींनी पाठिंबा देत धनंजय मुंडेंच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय घेतलेला आहे, एवढं तर निश्चित आहे आणि त्यामुळे निश्चितच धनंजय मुंडेंचाही आत्मविश्वास आता वाढलेला असू शकतोय.
आम्ही तर याच्या पुढे जाऊन सांगतो.
धन्यवाद तुम्ही आमच्यासोबत या संदर्भामध्ये चर्चा केली त्यासाठी.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.